नांदूरघाट येथे दोन गटामध्ये दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये 150 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना बुधवार दिनांक 15 मे रोजी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज गुरुवार दिनांक 16 मे रोजी दुपारी 12 वाजता गुन्हा दाखल करत माध्यमांना माहिती दिली आहे. केज तालुक्यातील नांदूरघाट येथे दोन गट आमनेसामने आल्याने वाद होऊन दगडफेकीच्या घटना घडल्या. यामुळे गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. वेळीच पोलीस गावात पोहोचल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या प्रकरणी एका गटातील व्यक्तीच्या तक्रारीवरून केज पोलीस ठाण्यामध्ये 150 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या गावात शांतता असून पोलीस गावात तैनात आहेत. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट शेअर केल्याने दोन गटामध्ये वाद निर्माण झाला होता. जमावाने मोठ्या प्रमाणात दगडफेक केली. यामध्ये एका महिलेसह तिघेजण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 5 ते 6 जण ओळखीचे व इतर 100 ते 150चा जमाव घरी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत जमाव घरी आला आणि घरात घुसून तुम्ही कमळाच्या फुलाला मतदान का केले म्हणून मारहाण करू लागले. तेव्हा एकाची फिर्यादीची पत्नी मारू नका म्हणून सोडविण्यासाठी आली असता तिलाही मारहाण करण्यात आली. तसेच आरडाओरड ऐकून शेजारील काही भांडण सोडवण्यासाठी आले असता त्यांनाही जमावाने मारहाण केली म्हणून घरावर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली. यावेळी जमावाच्या हातात लाठ्या, काठ्या, धारदार शस्त्रे होती. जमावातील काही जण याला जीवे मारून टाकू असे ओरडत होते. या आशयाची फिर्याद राजेंद्र जनार्दन गोपाळघरे, वय 59 वर्ष, राहणार नांदूरघाट, तालुका केज यांनी दिली आहे. त्यावरून संशयित आरोपी अमोल सखाराम जाधव, श्रीकांत तुकाराम जाधव, सागर तुकाराम जाधव, शंकर भानुदास जाधव, सुधीर जाधव, प्रदीप जाधव यांच्यासह अज्ञात 100 ते 150 जणांवर केज पोलीस ठाण्यात जीवे मारण्याचा प्रयत्नासह अधिक कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे करत आहेत. अशा प्रकारे 150 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.